शिवसेनेचे माजी नगरसेवक विकास रेपाळे व माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक एकोणीसमधील ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार नरेश मस्के यांच्या हो नेतृत्वाखाली शिवसेनेचे प्रभाग क्रमांक एकोणीसमधील माजी like नगरसेवक विकास रेपाळे व माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक एकोणीस मधील ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप करण्यात आले गेल्या पंधरा वर्षापासून सातत्याने हा उपक्रम राबवला जातो यावर्षीही मोठ्या उत्साहात हा उपक्रम राबवण्यात आला पाच हजार ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप करण्यात आले या कार्यक्रमाला खासदार नरेश मस्के शिवसेना सचिव राम रेपाळे शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक माजी महापौर व महिला आघाडी संघटिका मीनाक्षी शिंदे ज्येष्ठ नेते विलास जोशी माजी नगरसेवक विकास रेपाळे माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव तसेच अनेक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी खासदार नरेश मस्के यांनी विकास रेपाळे व माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांचे विशेष कौतुक केले तर विकास रेपाळे व नम्रता भोसले जाधव यांनी सांगितले की ज्येष्ठ नागरिकांनी मायेचं छत्र नेहमी आमच्या दोघांवर व शिवसेनेवर कायम ठेवले आहे याच माध्यमातून सातत्याने आम्ही उपक्रम राबवत असतो व याही पुढे असेच उपक्रम राबवले जातील अशी ग्वाही माध्यमांशी बोलताना दिली तर खासदार नरेश मस्के यांनी आपल्या भाषणात बोलताना सांगितले की ज्येष्ठ नागरिकांचा सदैव शिवसेना पक्षाला तसेच पक्षातील कार्यकर्ते नगरसेवकांना पाठिंबा असतो त्यांच्या पाठबळामुळे शिवसेनेचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येत आहेत त्यांचं प्रेम कायम शिवसेना पक्षांवर व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कायम राहील मी दरवर्षी या कार्यक्रमाला येत असतो विशेष करून या ज्येष्ठ नागरिकांचे शुभ आशीर्वाद घेण्यासाठी येत असतो तर आपलं प्रेम माझ्यावर शिवसेना पक्षांवर तसेच कार्यकर्ते पदाधिकारी व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी कायम असू द्या अशी प्रतिक्रिया नरेश मस्के यांनी दिली व तसेच माजी नगरसेवक विकास रेपाळे व माजी नगरसेविका नम्रताताई भोसले जाधव यांनी केलेल्या या उपक्रमाचे खासदार नरेश मस्के यांनी कौतुक केले आहे आमचे या विभागातील माझी नगरसेवक विकास रेपाळे यांच्या वतीने गेली पंधरा वर्ष ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला जातो त्यानिमित्ताने एक गेट टुगेदर ज्येष्ठ नागरिकांचं या ठिकाणी असतं आणि त्या गेट टुगेधरमध्ये पावसाळ्यापासून संरक्षण करण्याकरता एक छत्रीसुद्धा एक प्रेमाची भेट म्हणून ज्येष्ठ नागरिकांना दिली जातं ज्येष्ठ नागरिक आपल्या समाजाचा आधारस्तंभ आहे कायम आपल्यावर मायेचं छत्र एक संस्काराचं छत्र त्यांनी ठेवलेलं आहे आणि त्यांचा मान सन्मान करणं त्यांचा सत्कार करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि या भावनेतून या, भावने या कार्यक्रमाचं आयोजन विकास रेपाळे आणि नम्रता भोसले या ठिकाणी करत असतात मी त्यांचं प्रथम या ठिकाणी कौतुक करतो आणि या ज्येष्ठ नागरिकांनासुद्धा शुभेच्छा देतो मला वाटतं सलग पंधरा वर्ष आमच्या प्रभागामध्ये ज्येष्ठांना छत्रीवाटपचा कार्यक्रम हा माझ्या आणि माझ्या सहकारी नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून करण्यात येतो ज्येष्ठ नागरिकांनी कायमच एक मायाचं छत्र आमच्या दोघांवरती शिवसेनेवरती कायमच ठेवलेलं आहे आणि माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय खासदार नरेशजी मस्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या प्रभागामध्ये मा कायमच आम्ही ज्येष्ठांसाठी विविध उपक्रम नव्हे तर सर्वसामान्य नागरिकांकरता विविध उपक्रम साजरे करत असतो हा त्या उपक्रमाचा एक भाग आहे आज ज्येष्ठांना आम्ही जवळजवळ एक दोन एक हजार नागरिकांना इथे या ठिकाणी छत्री वाटप करतो आहे अशा टोटल एक पाच एक हजार छत्र्या ह्या आमच्या माध्यमातून नागरिकांना देण्यात येणार आहेत नागरिकांनी कायमच आमच्यावरती जे एक मायाचं छत्र हे केलं त्याचा एक आपण म्हणतो की एक उतराई होण्यासाठी त्यांना एक छत्री रूपी हे छत्र देण्याचा एक आमचा एक प्रयत्न आहे हा एक जिवाळा जपण्याचा प्रयत्न आहे कारण हे ज्येष्ठ नागरिक कायमच आमच्या कुटुंबाचा एक भाग राहिलेले आहेत हा ज्येष्ठांसाठीचा हा कार्यक्रम हा निरंतर असाच पुढे देखील सुरू राहील मला असं वाटतं सातत्याने नागरिकांचा छत्री वाटप हा कार्यक्रम आम्ही करतोय तुम्हाला सांगते की प्रत्येक गोष्ट करताना समाजासाठी जेव्हा नवीन गोष्टी चालू करतो त्यावेळेला जितकी कौतुकाची थाप पडते ना तितकेच आपल्याला आप म्हणजे नावं पण ठेवली जातात बऱ्याच जणांचे दोन विचार होते प्रत्येकाला वाटतं अरे हे काय छत्र काय कोणी घेऊ शकत नाही का अशा पद्धतीचे ज्या वेळेला विचार आल्यानंतर असं वाटलं की खरंच आपण छत्र नाही मिळत म्हणून देतो आहे का तर तसं नव्हतं त्याच्या मागची काही जी भावना होती ना ती खूप वेगळी होती ज्येष्ठ नागरिक काय असतं माहिती आहे का ज्येष्ठ नागरिक हे निवृत्त झालेले असतात आणि त्यांना असं आपल्यासारखी जी मुलं आहेत त्यांच्याकडून अपेक्षा असतात ती काही ना काहीतरी आपल्या मुलांनी आपल्यासाठी काहीतरी आणावं आयुष्यभर त्यांनी मुलाबाळांसाठी केलेलं असतं आणि मला असं वाटतं आम्ही हा संपूर्ण ज्येष्ठ नागरिक जेवढे आहेत त्यांची मुलंच आहोत कारण अगदी मुलांप्रमाणेच आम्हाला त्यांनी ज्या पद्धतीने सांभाळले दोन हजार बारापासून आम्ही पहिल्यांदा ना निवडून आलो नव्हे तर मला असं वाटतं दोन हजार सातच्या विकास नेपाळे साहेबांच्या पहिल्या इलेक्शनला देखील बरेचसे ज्येष्ठ नागरिक ज्या ज्येष्ठ म्हणून आहेत ते यंग म्हणून त्या ठिकाणी होते काम करत आणि मला कधीचही ज्येष्ठ नाही वाटले आजही मला छोटं निवडणुका तोंडावर आल्यात तुम्ही बघाल निवडणुका आल्यानंतर हा प्रत्येक ज्येष्ठ नागरिक आम्ही प्रचाराला जायच्या आधी त्या आता बिल्डिंगमध्ये जाऊन आमच्याबद्दल सांगून असतात जे जमेल जसं जमेल तसं आता मला असं वाटतं एवढी जी पब्लिक तुम्ही बघितली संपूर्ण प्रभाग क्रमांक एकोणीस मधले ज्येष्ठ नागरिक आहेत ते कोणीही तुम्हाला एकही या प्रभागाच्या बाहेरचं दिसणार नाही आणि हे प्रत्येक जण त्या त्या ठिकाणी बिल्डिंगमध्ये ज्येष्ठ आहेत त्याच्यामुळे सकाळ दुपार संध्याकाळ फ्री असतात खाली बसलेले असतात पण नुसते निवळ बसलेले नसतात तर ते नेहा जे काय आहेत विचारांची देवाणघेवाण करत असतात आपली जी काही छोटी मोठी कामं आहेत शिवसेनेची जी कामं आहेत ती त्यांच्या घरापर्यंत पोचवत असतात कारण ज्येष्ठांचं काम आईवडिलांचं काम संस्कार देण्याचं अगदी शेवटच्या श्वासापर्यंत असतं त्याच पद्धतीचं हे संस्कार आहेत आमचे आणि हे देण्याचं काम हे कायमस्वरूपी करत असतात समाजाला आणि सगळ्या गोष्टीला मी खूप स्वतःला सौभाग्य होती आणि मला असं वाटतं भाग्यवान समजते की आम्ही शिवसेना पक्षाचे नगरसेवक आहोत कारण आमच्या पक्षामध्ये बाळासाहेबांनी आणि दिगेसाहेबांनी कायमस्वरूपी ज्येष्ठांना एक वेगळं स्थान दिलेलं आहे आणि मला असं वाटतं कदाचित त्यांची श्रद्धांजली त्यांना श्रद्धांजली म्हणूनच का की आम्ही हे दरवर्षी न चुकता हा कार्यक्रम करतो आणि आमचे सन्माननीय उपमुख्यमंत्री आमचे नेते शिवसेनेचे शिंदे साहेब यांनी देखील कायमस्वरूपी आम्हाला एकच सांगितलंय की ज्या काही गोष्टी आहेत तुम्ही समाजासाठी देणं म्हणून तुम्ही लोकप्रतिनिधी आहात तर तुम्ही स्वतःच्या साठी काही मोठे नाही आहात तुम्ही लोकांसाठी लोकप्रतिनिधी झालेले आहात त्याच्यामुळे समाजासाठी देणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि मला असं वाटतं ज्येष्ठांसाठी छत्री वाटपशिवाय अजून मोठं काय असावं तर एक छोटी आमची एक मला असं वाटतं एक आमचा आशीर्वाद आम्ही त्यांच्याकडून घेतो आणि ही छत्री देतो हे एवढाच स्वार्थ आहे आमचा ह्याच्यात आणि म्हणून हा दरवर्षीचा कार्यक्रम यावर्षी तुम्हाला बघितली असेल तर थोडी वेगळी छत्री आहे ज्येष्ठ नागरिक ही छत्री वापरतात मी तुम्हाला सांगते ह्या छत्रा कुठेही कधी गावाला वगैरे जात नाहीत ह्या छत्रा संपूर्ण वर्षभर अगदी कारण तुम्हाला माहिती उन्हाळा देखील कडक असतो आजकाल त्यामुळे उन्हाळ्यात देखील ह्या छत्रा वापरल्या जातात आणि पावसाळा सुरू झाल्यापासून अगदी वाट बघत होते की छत्री वाटप कधी होतंय म्हणजे आपल्याला नवीन आता छत्री मिळणार कारण छत्री विकत घेण्याची ज्येष्ठ नागरिकांची इकडे पद्धतच नाही आहे प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये त्यांना सवय आहे की बाबा आम्ही मुलं आहोत त्यांची की दरवर्षीप्रमाणे आपली पोरं आपल्याला छत्री देणार आणि आणि त्या पद्धतीने हे छत्री वाटप करतो आम्ही अगदी आम्ही दिवाळीत देखील मला असं वाटतं की पणत्या असू दे दिवाळीचा फराळ असू दे पणत्या प्रत्येकजण दादा दिवाळी एवढ्या मोठ्या स्वरूपात करतात कपडे घेतात मॉलमधून तर पणते आणू शकतात परंतु एक आमची शिवसेनेची भेट एक वेगळी फिलिंग असते प्रत्येकाला की अरे ही माझी छत्री आहे ही माझी पणती आहे हे दाखवण्याचं एक त्यांचं हे आहे आणि ही छत्री नाही हा त्यांचा स्वाभिमान आहे हे नेहमी स्वाभिमानाने ती छत्री उघडतात आणि वापरतात अगदी बाजारात असू दे कुठेही गेले गावाला गेले इकडून तरी ती छत्री घेऊन जातात दाखवायला की ही छत्री आम्हाला आमच्या शिवसेनेने दिलेली आहे आणि हे शिवसेनेचे एक प्रतीक आणि सर्व कुठे कि कुठेतरी मनापासून एक शिवसेना ही आदर हे जपतात आणि म्हणून ही छत्री वाटप आहे बाकी